आताची महत्वाची बातमी, वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलेला आहे. आताची महत्वाची बातमी, वाल्मिक कराड याच्यावर देखील मकोका लावण्यात आलेला आहे. त्यामुळे चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी असली तरी कराडला तुरुंगातच जावं लागणार आहे. कराडवर आता मकोका लावण्यात आलेला आहे. याआधी संतोष देशमुख हत्या प्रकरणामधल्या आरोपींवर मकोका लावण्यात आला होता. मात्र खंडणी प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराड याच्यावर देखील आता मकोका लावण्यात आलेला आहे. आताची ही सगळ्यात मोठी बातमी. पोलिसांना त्यामुळे आणखी वाल्मिक कराडची चौकशी करण्यासाठी वेळ मिळणार आहे. चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली असली तरी वाल्मिक कराडला त्यामुळे आता जामीन मिळू शकणार नाही. तर वाल्मिक कराड याला आता मकोका लावण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर सुरवसे यांच्याकडून. सागर,
निखिल, आपण पाहिलं की खरं तर यापूर्वीच आठ आरोपींवर जे आहे ती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानंतर यावेळीची सगळ्यात मोठी बातमी ही आहे की वाल्मिक कराड जो खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी आहे त्याला मकोका जो आहे तो लावण्यात आलेला आहे. या घडीची खरं तर ही सर्वात मोठी बातमी आहे, कारण मकोका हा मोठ्या प्रमाणात का प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ती पोलीस प्रशासनाकडून असते आणि त्यामध्ये आता वाल्मिक कराडला देखील मकोका लावण्यात आलेला आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून देशमुख कुटुंबीय असतील किंवा विरोधकांकडून जे आहेत या ठिकाणी मागणी करण्यात येत होती की खंडणीच्या गुन्ह्यात देखील जे आरोपी आहेत तेच खुनाच्या गुन्ह्यात देखील आरोपी आहेत, त्यामुळे खुनातल्या गुन्ह्यावरती जे मकोका लावण्यात आलेला आहे त्याप्रमाणे खंडणीतल्या गुन्हेगारांवरती त्या म्हणजेच वाल्मिक कराडवर देखील मकोका लावण्याची मागणी जी आहे ती सातत्याने लावून धरण्यात आली होती. वेगवेगळ्या आक्रोश मोर्चातून देखील या ठिकाणी ही मागणी करण्यात आली होती. त्यानंतर आता अखेर वाल्मिक कराडवरती मकोका अंतर्गत जी आहे ती कारवाई करण्यात आलेली आहे. खरं तर ही मोठी कारवाई जी आहे ती या प्रकरणात मानली जाते. आपण पाहिलं की खरं तर देशमुख कुटुंबियांनी देखील वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप जे आहेत ते एस I T वरती केलेले होते की आम्हाला कुठल्याही पद्धतीची माहिती दिली जात नाहीये. मात्र या घडीची खरं तर ही खूप मोठी बातमी आहे, कारण वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे, मोठी कारवाई मानली जाते आणि देशमुख कुटुंबीय असतील
नक्कीच सागर, मकोका अंतर्गत त्यामुळे वाल्मिक कराडचा ताबा मागितला जाऊ शकतो हत्या प्रकरणामध्ये.
निश्चितपणे खरं तर आपण पाहतो की हत्येच्या गुन्ह्यात त्याचा काही संबंध आहे का याबाबतची देखील चौकशी आता होऊ शकते. मात्र मकोका अंतर्गत आता वाल्मिक कराड देखील आल्यामुळे वाल्मिक कराडचे पाय आणखी गोत्यात गेल्याचं चित्र एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतंय, कारण मकोका अंतर्गत कारवाई म्हटल्यानंतर मोठ्या प्रमाणात ही प्रतिबंधात्मक कारवाई आहे आणि यामध्ये वाल्मिक कराड आता आणखी त्याचा पाय जो आहे तो खोलात गेलेला.
नक्कीच हत्या प्रकरणामध्ये ताबा द्या, सीआयडीनं आता हा अर्ज केलेला आहे. आताची महत्वाची बातमी, वाल्मिक कराड याच्यावर मकोका लावण्यात आलेला आहे आणि हत्या प्रकरणामध्ये चौकशीसाठी ताबा द्या असं आता सीआयडीनं म्हटलेलं आहे. तर वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आला. आताची सगळ्यात मोठी बातमी, खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला अटक करण्यात आली असली तरी वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलाय. हत्या प्रकरणामध्ये ताबा द्या, सीआयडीनं आता कोर्टाकडे हा अर्ज केलेला आहे. सागर.
निश्चितपणे निखिल, आपण पाहिलं की खरं तर सीआयडीने यापूर्वी देखील पंधरा दिवस जो आहे तो तपास केलेला होता आणि या तपासामध्ये अनेक पुरावे जे आहेत ते या ठिकाणी जमा केलेले होते. अनेक चौकशी जी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीची सखोल चौकशी जी आहे ती सीआयडी कडून करण्यात आलेली होती. त्यानंतर.